नमस्कार.
सज्जन, हा नमस्कार. सज्जन श्रोते, साधक, वाचक, चिंतको, काल आपण ओवी क्रमांक 360 पर्यंत आलो होतो. प्रकरण 6 शब्द खंडन. आता 361 पासून पुढे चालू आहे. म्हणून अविद्या मरण शब्दाने अविद्या प्रमाणास येई असे शब्दाबद्दल म्हणावे, तरी अविद्या अभावरूपे असल्याने ना ती ना तिचे साठी प्रचुर शब्द कोणीही उरावे प्रमाणरूपे. म्हणून जर अविद्या मरण म्हणजे अविद्येचं मरण या शब्दाने अविद्या प्रमाणास येई असे शब्दाबद्दल म्हणावे. म्हणजे अविद्या मेली असं जर कोणी म्हटलं तर एखादा म्हणेल अविद्या मेली याचा अर्थच अविद्या म्हणून काहीतरी होतं असं त्याबद्दलचे एक प्रमाण आहे शब्दरूपाने. परंतु अविद्या मरण या शब्दाने अविद्या होती असं जर म्हटलं गेलं तर अविद्या मेली असं म्हणताना अविद्या मेली हे शब्द ज्या शब्दायोगे उच्चारले गेले. आता इथे ओम या शब्दाने जर अविद्येचं मरण सुचवलं तर प्रत्यक्षामध्ये तरी सुद्धा ज्याचं मरण सुचवायचं त्याचं नावच अविद्या आहे, म्हणजे जे अस्तित्वात नाही ते आहे. म्हणजे मेलेला असा शब्द जर उच्चारून मेलेल्याबद्दल निर्देश केला तर मेलेला याचा अर्थ मुळात नसलेला असाच आहे. म्हणून अविद्या शब्द म्हणजे माया किंवा अविद्या नाही हे दाखवण्यासाठी जर ओंकाराचा शब्द वापरला आणि तो प्रमाण मानला माया नष्ट करण्यासाठी, तर मुळात जे नाहीच ते नष्ट काय करणार? म्हणून अविद्या मरण शब्दाने, म्हणून अविद्येचं मरण या शब्दाने जर दुसरा एखादा शब्द वापरून ओंकारासारखा वापरून सिद्ध करायला गेलो तर अविद्या होती. परंतु अविद्या या शब्दातच अ म्हणजे नाही, अभाव, आणि विद्या म्हणजे काही ज्ञान किंवा काही सत्यता. म्हणून अविद्या या शब्दातच सत्य नाही असं असताना किंवा अविद्या या शब्दातच अभाव दाखवलेला असताना, काही उपस्थित नाही असं दाखवलं असताना ती नाही हे सांगण्यासाठी कुठलाही प्रचुर शब्द वापरला, म्हणजे कोणताही व्यवहारातला शब्द वापरला तरी सुद्धा तो शब्द अविद्या आहे अशा अर्थी किंवा अविद्येच्या अस्तित्वाबद्दल प्रमाण, साधन, मापन म्हणून निरुपयोगी ठरतो. त्या म्हणून लक्षात घ्या, म्हणून अविद्या मरण शब्दाने अविद्या प्रमाणास येई असे शब्दाबद्दल म्हणावे. अविद्या मरण हा एकत्रित शब्द आणि दुसरा शब्दाने मरण म्हणजे शब्दाने प्रमाण म्हणजे ओंकार, म्हणजे दुसरा शब्द ओंकार, पहिला शब्द एकत्रित अविद्या मरण. म्हणून अविद्या मरण शब्दाने अविद्या प्रमाणास येई असे शब्दाबद्दल म्हणावे तरी अविद्या अभाव रूपे असल्याने ना ती ना तिचे साठी प्रचुर शब्द कोणीही उरावे प्रमाण रूपे. जे अस्तित्वातच नाही त्यासाठी अस्तित्वात नाही हे सांगणारा शब्द किंवा ते अस्तित्वात नाही हे सांगण्यासाठी वापरलेला दुसरा कोणता शब्द, कुठलाच शब्द खऱ्या अर्थाने प्रमाण नाही, कारण जे नाही त्याच्याबद्दल बोलणं निरर्थक आहे. म्हणून अविद्या मरण शब्दाने अविद्या प्रमाणास येई ऐसे शब्दाबद्दल म्हणावे तरी अविद्या अभाव रूपे असल्याने ना ती ना तिचे साठी प्रचुर शब्द कोणीही पुरावे प्रमाण रूपे. 362वी. आत्मा आत्म्याशी दावी ऐसे म्हणून आत्मा शब्दाशी गौरविता तेही ठरे आत्मविसंगत स्वस्वताशी काय दावी कोण आणि कैसे दावी. आत्मा आत्म्याला दर्शन देतो म्हणावं आणि आत्मा स्वतःच दर्शन घेतो म्हणून आत्म्याचा आत्मगौरव करावा तर ते सुद्धा सेल्फ कॉन्ट्रॅडिक्टरी म्हणजे स्वतःशीच विसंगत, आत्मविसंगत असं म्हणणं आहे. स्व स्वतःशी काय दावी कोण आणि कैसे दावी, म्हणजे स्व स्वतःलाच काय दावणार आणि स्व स्वतःला दावताना म्हणजे स्व स्वतःला दाखविताना दुसरं कोण त्याला, म्हणजे बघा आता मी मला दाखवतो असं म्हटलं तर मी मला दाखवतो म्हणताना सगळीकडे मी, सगळीकडे स्वच जर अस्तित्वात असेल तर सगळीकडे स्व असताना स्व स्वतःला कसं पाहणार आणि स्व इथे इतर काही नाही तेही कसं पाहणार आणि इतर काही नसताना दुसरंही कसं दाखवणार. म्हणजे जिथे सर्वत्र स्व म्हणजे आत्मतत्व आहे तिथे आत्मा आत्म्याला पाहू शकत नाही, दुसरं काही नसल्यामुळे आत्मा दुसरं काही दाखवू शकत नाही. आणि दुसरं काही दाखवण्यासाठी शब्द योजायचा म्हटला तरी दुसरं नाही याचा अर्थ आत्मा सोडून काही नाही, एवढं एवढं आणि एवढंच उरतं. म्हणून आत्मा आत्म्याशी दावी ऐसे म्हणून आत्मा शब्दाशी गौरविता तेही ठरे आत्मविसंगत. स्व स्वतःशी काय दावी, कोण आणि कैसे दावी. स्वतः स्व म्हणजे आत्मा स्वतःला काय दावतो, दावतो म्हणजे दाखवतो. आत्मा स्वतःला काय दाखवतो, आत्मा कुणाला दाखवतो आणि आत्मा कशा पद्धतीने दाखवतो, कारण दुसरं कोण नाही. म्हणून आत्मा आत्म्याशी दावी ऐसे म्हणून आत्मा शब्दाशी गौरविता तेही ठरे आत्मविसंगत. स्वस्वताशी काय दावी, कोण आणि कैसे दावी. ओळी क्रमांक 363. ऐसा कोणता देश आहे जो स्वतःशीच स्वतः लग्न बंधनात आहे, अथवा कोणी सूर्य आपुले ग्रहणात आपुल्याची बिंबासी ग्रासे खाये. असा कोणी आहे का, अशी एखादी व्यक्ती आहे का की जी व्यक्ती स्वतःचं लग्न स्वतःशी लावते. तसाच एखादा देश म्हणजे या दुसरा अर्थ देश, देशाचा अर्थ ही जी प्रचंड भूमी आहे, तर हा जो मोठा व्याप आहे चैतन्याचा, तो ज्या जागेवर व्यापून राहिलेला आहे त्याला आपण देश म्हणायचो. म्हणून असा कोणता देश आहे की ज्या देशाने स्वतःशीच लग्न लावलं, किंवा असा कोणता सूर्य आहे की जो सूर्य आपलं बिंब आपणच खाऊन टाकतो. म्हणजे मी मला खाऊ शकत नाही, मी मला पाहू शकत नाही, मी मला दाखवू शकत नाही, मी सोडून इतर काही नसताना दुसरं काही बघण्याचा, दाखवण्याचा, सांगण्याचा प्रश्नच येत नाही, असा त्याचा एकंदर मथित अर्थ आहे. म्हणून ऐसा कोणता देश आहे जो स्वतःशी तो स्वतः लग्न बंधनात आहे, अथवा कोणी सूर्य आपुले ग्रहणात आपुल्याच बिंबाशी ग्रासे खाये. ग्रासे म्हणजे गिळून टाकतो, आणि गिळून टाकायचं आणि परत म्हणजे तोंडात घ्यायचं आणि गट्ट करायचं, म्हणून ग्रासे खाये. दोन वेळा शब्द आलेला आहे अशा तऱ्हेचा. 364. गगन उठे चालू लागे, समुद्र आपुल्या संगमासाठी आपणात शिरे, हत्ती चोहो बाजूनी आपण आपणाशीच घेरे, ऐसे का कोणी आजवरी पाहे. आकाश उठलं आणि चालू लागलं, समुद्र उडाला आणि समुद्रातच मिटला.
हत्ती जो इतरांना घेरतो तो हत्ती स्वतःलाच स्वतः बाजून जर घेरू लागला, म्हणजे हत्ती स्वतःचीच घेराबंदी स्वतः करू लागला, तर असे काही विलक्षण आकाश उठलं, चालू लागलं, समुद्र आपल्यातच शिरला आणि आपल्यातच नष्ट झाला, हत्ती स्वतःलाच स्वतःभोवती घेरू लागला, असं काही विलक्षण कधी कोणी आजपर्यंत पाहिलं आहे का? पुढे चराचरा पाणी पाजणे एक वेळ होई शक्य, तरी पाण्याला पाणी पाजणे केवळ अशक्य. असं आहे, पाणी आहे ते माणसाला, मुंगीला, चराला, चराला म्हणजे सर्व हालचाल करणाऱ्या वस्तू, झाडं, कृमी, कीटक, माणसं, किंवा अगदी धोंड्यावर पाणी पडलं, दगडावर पाणी पडलं, ह्याच्यानंतर पर्वतावर पडलं, ते पर्वतात जिरलं म्हणजे जणू काय ते पाणी प्यायलं. म्हणजे संपूर्ण सृष्टीमध्ये चर आणि अचर या दोन्ही अवस्थात असलेल्या वस्तू जगताला एक वेळ पाणी पाजणं शक्य आहे, तरी पाण्याला पाणी पाजणे केवळ अशक्य. पण पाणी आहे त्याला कोण पाणी पाजेल? म्हणजे चराचराला पाणी पाजणं शक्य असलं तरी पाणी पाण्याला पाणी पाजू शकत नाही. पुढे 360 दिवसात अथवा वर्षभरात एक तरी दिवस सूर्य पाही सूर्यास ऐसा एक तरी उगवतो का दिवस. 360 दिवसात म्हणजे वर्षभरात, किंवा 360 दिवसात एकदा म्हणजेच वर्षभरात एकदा सूर्य सूर्यालाच पाहतो असा एक तरी दिवस असतो का? 360 दिवसात अथवा वर्षभरात एक तरी दिवस सूर्य पाही सूर्यास ऐसा एक तरी उगवतो का दिवस. ओवी क्रमांक 366 झाला. 367. कृतांत जरी कोपला तर त्रैलोक्य जाळी हे खरे, तरी तोही ठरू शके का आगीस आग लावण्या पुरे. पुरे म्हणजे पुरणारा समर्थ. कृतांत कोपला तर तो त्रैलोक्य जाळतो. म्हणजे अगदी महादेव शंकर जरी तिसरा डोळा उघडला आणि त्याने सर्व जाळलं तरी तो सुद्धा कृत अंत, अंत केलेला, जो सर्वांचा अंत करतो असा महादेव सुद्धा तिसरा डोळा उघडून सर्व काही जाणेल तरी तोही ठरू शके का आगीस आग लावण्या पुरे. तरी आगीला आग लावायला कृतांत अगदी महादेव तरी पुरेसा आहे का? म्हणून कृतांत जरी कोपला तर त्रैलोक्य जाळी हे खरे, तरी तोही ठरू शके का आगीस आग लावण्या पुरे. पुरे म्हणजे समर्थ, पुरेसा. ओवी क्रमांक 368. विना दर्पण आपुले दर्शन कैसे घ्यावे आपण, ऐसे युक्ती प्रयुक्ते प्रत्यक्ष ब्रह्मदेवा तरी काय ठाऊक कसे. आरशाशिवाय आपलं दर्शन आपण घ्यावं असं कोणत्या ना कोणत्या युक्ती प्रयुक्तीने तरी अगदी ब्रह्मदेवाला तरी शक्य आहे का? याचा अर्थ आपण आपणाला कधी पाहू शकत नाही. सगळीकडे आत्मतत्व आहे आणि दुसरं काही नाहीच म्हणताना दुसरा नसतो, त्यामुळे तो आत्म्याला पाहू शकत नाही. दुसरं काहीच नाही, त्यामुळे पाहणारा कोणी नाही. आणि सर्वत्र आत्मा आहे, तो पाहणारा असला तरी सर्वत्र तोच असल्यामुळे तो स्वतःला पाहू शकत नाही. सर्वत्र आत्मा असल्यामुळे आत्मा आत्म्याला पाहू शकत नाही आणि दुसरं काही नसल्यामुळे दुसरा कोणी नाहीच, त्यामुळे तोही आत्म्याला पाहू शकत नाही. म्हणून विनादर्पण आपुले दर्शन कैसे घ्यावे आपण, ऐसे युक्ती प्रयुक्ते प्रत्यक्ष ब्रह्मदेवा तरी काय ठाऊक असे. प्रत्यक्ष ब्रह्मदेवाला तरी ठाऊक आहे का की आरशाशिवाय दर्शन कसं घेता येतं? म्हणजे आरसा नसेल तर आपण कसं दिसतो हे आपल्याला कसं कळणार? अगदी ब्रह्मदेव जरी म्हटला तरी त्याला सुद्धा कोणत्याही युक्ती प्रयुक्तीने आपण आपणाला पाहता येत नाही. विना दर्पण आपुले दर्शन कैसे घ्यावे आपण, ऐसे युक्ती प्रयुक्ते प्रत्यक्ष ब्रह्मदेवा तरी काय ठाऊक कसे. 369. दृष्टीने दृष्टीला पहावे, चवीने चव जाणावी, जागा असे त्यासी उठवावे, शक्य होई का कुणालागी. कुणालागी म्हणजे कुणासाठी. डोळ्याने डोळ्याला पाहायचं, चवीने चवीची चव घ्यायची, जागा आहे त्याला उठवायचा, जो जागा आहे त्याला कसं काय उठवणार? असं कधी कुणाबाबत करणं शक्य आहे का? दृष्टीने दृष्टीला पाहावे, चवीने चव जाणावी, जागा असे त्यासी उठवावे, शक्य होई का कुणालागी. ओळी क्रमांक 370. चंदनासी चंदन सुलेपन, रंगाला रंगाचे रोपण, मोत्याचा मोत्याशी साज, यात काही राही शोभन. चंदनाला चंदनाचा लेप लावला, रंगाला रंगाचं रोपण म्हणजे रंगाचं आवरण दिलं, मोत्याला मोत्याची चमक चढवली, यात काही शोभा आहे का? म्हणजे चंदनाला चंदन लावलं काय विशेष होणार? चंदन उत्तम वासाचं आहे, बरोबर आहे, पण चंदनाला चंदन लावलं तर होणार काय? फक्त गंधामध्ये गंध गेला. रंगाला रंग लावला तर होणार काय? रंगामध्ये रंग गेला. मोत्याला मोत्याचंच पाणी दिलं, होणार काय? मोतीच ते, ते जसं चमकदार आहे तसंच चमकदार वाटलं तर थोडं अधिक, पण चमकदारच राहणार. यात काय राही शोभन. शोभन म्हणजे शोभण्यासारखं काय? चंदनासी चंदन सुलेपन, रंगाला रंगाचे रोपण, मोत्याचा मोत्याशी साज, यात काय राही शोभन. ओळी क्रमांक 371. सोन्याला सोन्याचा कस चढविता, दिव्या पुढे दीप मांडता, रसात रसाला बुडवता, काय तसे आता. सोन्याला सोन्याचाच कस चढवला, सोन्याला सोन्याचंच पाणी दिलं, दिव्या पुढे दुसरा दिवा ठेवला, रसाला रसात बुडवलं, तर नेमकं हातात काय येणार? म्हणजे सोन्याला सोन्याचा कस दिला तरी सोनं ते सोनंच, दिव्यापुढे दिवा मांडला तरी दिवा तो दिवा म्हणजे प्रकाश तो प्रकाश, आणि रसात रसाला बुडवला तरी उसाच्या एक पेलाभर रसात जरी 2 लिटर रस मिळवला तरी उसाचा जो रस आहे तो रस तो तसाच राहणार. म्हणजे याने नेमकं हाताला काय लागणार? थोडक्यात म्हणजे सोन्याला सोन्याचा कस चढविता, दिव्यापुढे दीप मांडता, रसात रसाला बुडविता, काय तसे हाता हाती काहीच लागत नाही, वेगळं काही निष्पन्न होत नाही. पुढे ओळी क्रमांक 372. देवांचा देव महादेव, त्याचे मस्तकी चंद्रशोभा, चंद्रमौली नामे ये गौरवा, परिचंद्राने स्वमाथी बसावे, ऐसे येई का अपेक्षिता. देवांचा देव महादेव, त्याच्या मस्तकावर चंद्र शोभतो म्हणून त्याला चंद्रमौली या नावाने गौरवलं जातं. परंतु चंद्राने स्वमाथी, परंतु चंद्राने आपल्याच डोक्यावर बसायचं किंवा चंद्र आपल्याच डोक्यावर बसला असं कधी काही अपेक्षिता येईल काय? देवांचा देव महादेव, त्याचे मस्तकी चंद्रशोभा, चंद्रमौली नामे ये गौरवा, परिचंद्राने स्वमाथी बसावे, ऐसे येई का त्या अपेक्षिता. चंद्र आपल्याच डोक्यावर चढून कसा बसणार? ओळी क्रमांक 372 झाला. आता ओळी क्रमांक 373. तैसा आत्मा सर्व घन ज्ञानपणे असता, तैसे ज्ञान ज्ञाना आलिंगन संभवता. तसा आत्मा ज्ञानरूपाने सर्वत्र भरलेला असताना आत्मघन, तसा आत्मा ज्ञानरूपाने सर्वत्र भरलेला असताना ज्ञान ज्ञाना आलिंगन संभवरे. ज्ञान ज्ञानालाच आलिंगन देतं, ज्ञान ज्ञानालाच मिठी मारतं, अशी संभवता, अशी शक्यता नाही. ऐसा आत्मा सर्व घन ज्ञानपणे असता तैसे ज्ञान ज्ञाना आलिंगन संभवता. पुढे 374. आपण सर्वार्थे सर्व संपृक्त सर्वत्र आत्मराज राही जो, त्यासी वेगळी कैसी स्वजाण, डोळ्यासी राही का स्वडोळ सपन. आपणच सर्व अर्थाने सर्व दूर आणि सर्वत्र भरून राहिलेला आत्मा किंवा आत्मराज, त्याला स्वतःला कसे जाणता येईल? डोळा कधी डोळ्याला पाहू शकेल काय? आपण सर्वार्थे सर्व संपृक्त सर्वत्र आत्मराज राही जो, त्यासी वेगळी कैसी स्वजाण, डोळ्यासी राही का स्वडोळ सपन. स्वतःच स्वतःला पाहायचं म्हणजे स्वडोळसपण डोळ्याला असू शकतं का? ओळी क्रमांक 375. आरसा आरशास पाहू जरी शके तरीच आत्मा स्वतःशी जाणू शके. जर दर्पणाने दर्पणाला पाहिलं, जर झाडाने झाडाला पाहिलं, जर स्वतः स्वतःला पाहू शकलो असा जर कोण असेल तरच आत्मा आत्म्याला जाणू शकेल. थोडक्यात म्हणजे डोळा डोळ्याला पाहू शकत नाही, झाल्यानंतर पाणी पाण्याला पाणी देऊ शकत नाही, रस रसाला रस पाजू शकत नाही. आपणच जे आहोत ते आपण आपल्याबद्दल कसे काय करणार? ती कृती म्हणा, दर्शन म्हणा, झाल्यानंतर सृजन म्हणजे निर्मिती म्हणा, म्हणजे आपणच जे आहोत ते आपण आपल्याला कसं पाहणार, आपण आपली कशी चव घेणार, आपण आपणाला कसं ऐकणार? कारण आपणच आपणाला कसं ऐकणार, दुसरा कोण असेल तर ऐकणं ठीक आहे. म्हणून सर्वत्र आत्मा आहे म्हणजे सर्वत्र परमेश्वर असल्यामुळे खरं सांगायचं म्हणजे आपण म्हटलं की मी वाघमारेनं ऐकलं तरी हे व्यवहारातले शब्द आहेत. ज्यांना ऐकायचं तोही आत्मा आहे, ऐकणारा नारायण पाटणकर हाही आत्मा आहे. म्हणून सर्वत्र केवळ आत्माच आणि त्याचंच गुंजन चालू असताना आपण ह्याला पाहिलं, त्याला पाहिलं, ह्याला ऐकलं, त्याला ऐकलं, हे जसं वेडेपणाचं आहे तसंच सर्वत्र आत्मा असताना केवळ आणि केवळ आत्मा स्वतःला कसं पाहू शकेल? म्हणजे आरशाशिवाय जर कोणीच दर्शन घेऊ शकत नसेल आणि सर्वत्र आरसाच आहे असं असेल, सॉरी सर्वत्र आत्माच आहे असं असेल, आरशासमोर आपण आपल्याला पाहू शकतो, पण आरसा आरशात स्वतःला पाहू शकत नाही. तसा सर्वत्र जो आत्मराज ब्रह्मतेज आत्मा आहे तो सतत स्वतःला जाणू शकत नाही, जसा आरसा आरशात आरशाला पाहू शकत नाही. आरसा आरशास पाहू जरी शके तरीच आत्मा स्वतःशी जाणू शके. 376. दूर दूर दिशांच्या पलीकडे फेकता सुरी, जरी दिगंतरा हो घाव उरी, तरीच सुरीने ये कापता सुरी. आता सुरी सुरीला कधी कापू शकेल? ते कापणार नाही. परंतु एक अतिशयोक्तीचं उदाहरण देऊन सुरी सुरीला कापू शकत नाही असं म्हटलेलं आहे. म्हणजे सर्व दिशांच्या पलीकडे, सर्व अस्तित्वाच्या पलीकडे एखादी सुरी फेकली किंवा आपण एखादी सुरी फेकली आणि वर आकाशाला ती सुरी कापू शकली, असं झालं काही दिव्य विलक्षण, तरच सुरी सुरीला कापू शकेल. म्हणजे चाकू उठला आणि आपणावरच त्याने घाव घातला आणि चाकू उठून आपल्यावरच घाव घालून चाकू आपलेच दोन तुकडे करतो, चार तुकडे करतो, हे केवळ अशक्य आहे. सांगायचा सर्वत्र मुद्दा एकच आहे की सगळीकडे केवळ आणि केवळ आत्मतत्व आहे. दूर दूर दिशांच्या पलीकडे फेकता सुरी, जरी दिगंतरा हो घाव उरी. दिगंतर सर्व दिशांच्या पलीकडे जर सुरी फेकली आणि त्या दिगंतराच्या हृदयात घाव बसला तरीच सुरीने ये कापता सुरी. दूर दूर दिशांच्या पलीकडे फेकता सुरी, जरी दिगंतरा हो घाव उरी, तरीच सुरीने ये कापता सुरी. ओळी क्रमांक 377. जिव्हाग्र कुशल राही रस जाणी व शोधनी, म्हणून का ते आपुली चव आपणची जाणी. जिव्हाग्र जिभेचा शेंडा, जिभेचं टोक, सर्व तऱ्हेच्या जाणीवा जाणण्यामध्ये कुशल असतं, निपुण असतो. म्हणून का ते आपुली चव आपणची जाणी, म्हणून जिभेच्या टोकाने जिभेचीच चव घेतली असं कधी झालंय का? ओळी क्रमांक 378. स्वतः स्वतःला चाखू ना शके, म्हणून म्हणावे का तिजसी असमर्थ, परी अखिल अभिरुचीचे जी भांडार नसे का सर्व समर्थ. आता एवढं सर्व सांगून स्वतःच स्वतःबद्दल काही करता येत नाही सांगून, स्वतःच स्वतःला पाहता येत नाही, जीभ जिभेची चव होऊ शकत नाही, पाणी पाण्याला पाजू शकत नाही, पाणी पाण्याला पाणी पाजू शकत नाही, म्हणून स्वतःची चव स्वतः जीभ घेत नाही म्हणून ती असमर्थ, आत्मा आत्म्याला जाणू शकत नाही म्हणून तो असमर्थ, सुरी सुरीला कापू शकत नाही म्हणून ती असमर्थ, गंध गंधाला गंधित करू शकत नाही म्हणून तो असमर्थ. तर हे खरं आहे का? असं एका उलट्या पद्धतीने पूर्वी सांगितलेलं ते मजबूत केलेलं आहे. आपल्या चिंतनामध्ये ते नीट बसावं यासाठी आहे. स्वतः स्वतःला चाखू ना शके म्हणून म्हणावे का तिजसी असमर्थ, परी अखिल अभिरुचीने, परी अखिल अभिरुचीचे जी भांडार नसे का सर्व समर्थ. स्वतःच स्वतःची चव होऊ शकत नाही म्हणून जिभेला असमर्थ म्हणता येईल का? कारण संपूर्ण जीवनातल्या ज्या चवी आहेत, स्वादिष्टता आहेत, रुचकरता आहेत, कडू तिखट आहे, काय जे जे आहे ते सर्व चाखण्याची क्षमता, सर्व चवी चाखण्याची अभिरुची, अशीच जी मुळात जीभ आहे तिला असमर्थ कसं म्हणावं? म्हणून स्वतः स्वतःला चाखू ना शके म्हणून म्हणावे का ती जशी असमर्थ, म्हणजे जिभेला असमर्थ म्हणावे का? परी अखिल अभिरुचीचे जी भांडार नसे का सर्व समर्थ. परंतु जगातील सर्व चवीचं जी भांडार आहे ती स्वतःची स्वतः समर्थ नाही का? ओळी क्रमांक 379. सच्चिदानंद रूपे जो आपणासी आपण स्वयंसिद्ध, त्यासी वर्णाया कोणता शब्द, काय कैसा करी वेगळेपणी त्यासी प्रसिद्ध. सच्चित आनंद, सत्य आणि सत्य हीच सत्ता, सत्य हीच सत्ता असल्या कारणाने ती सत्यरूपी सत्ता म्हणजे चित म्हणजे चैतन्य आहे, आणि सत्य म्हणजे चैतन्य, आणि सत्य आणि चैतन्य याची जाणीव म्हणजेच आनंद. म्हणून सच्चिद आनंद रूपे जो आपणासी आपण स्वयंसिद्ध, तो आपणच आपल्याशी सच्चिदानंद घन आहे, स्वतःच स्वतःशी स्वयंसिद्ध आहे, त्यासी वर्णाया कोणता शब्द, काय कैसा करी वेगळेपणी त्यासी प्रसिद्ध. तर अशा स्वयंसिद्ध आत्म्याला कोणता शब्द वर्णन करू शकेल? आणि मुळातच जो स्वतः स्वतःशी प्रसिद्ध आहे आणि सर्वत्र जो केवळ एकमेव द्वितीय नास्ति असा प्रसिद्ध आहे, त्याला कसं काय कोण प्रसिद्ध करणार? कोणत्याही प्रमाणांचे हाती नये वस्तू ग्रहण, स्वयंसिद्ध स्वशी स्वप्रमाण, जो काय वेगळे त्या मापन वस्तू ग्रहण. वस्तू म्हणजे आत्मा.
वस्तुग्रहण म्हणजे आत्मज्ञान. कोणत्याही प्रमाणांचे हाती नये वस्तुग्रहण, स्वयंसिद्ध स्वशी स्वप्रमाण, जो काय वेगळे त्या मापन. कोणत्याही प्रमाणाने मापनाने आत्म्याची मोजदाद करता येत नाही. जो स्वतःच स्वतःशी परिपूर्ण, स्वतःच स्वतःला प्रमाणभूत आहे, त्याला मोजण्यासाठी कोणतेही इतर मापन मोजमाप असू शकत नाही. तर 380 ओव्यांपर्यंत आजचं निरूपण झालं. पुढील निरूपण उद्याच्या भागात. तोपर्यंत सर्वांना शुभचिंतन अस्तु. धन्यवाद.